प्रति किलोमीटर एक रुपये खर्चाप्रमाणे ही गाडी माझी आज फिरते. Chetan Motors, कसबे डिग्रज, सांगली येथे जाऊन ई व्ही गाडीची चौकशी केली. साधारणपणे बारा ते तेरा हजार रुपयेपर्यंतचं सेव्हिंग व्हायला लागले. गाडी घेऊन आल्यानंतर मला सगळ्या गोष्टीच्या ट्रायलमध्ये ती गाडी योग्य वाटली. याच्यामध्ये छप्पन सिलेंडर बसतात. ज्या डिझेलच्या होत्या त्यांचा सर्व्हिसिंगसाठी येणारा प्रत्येक दहा हजार किलोमीटरचा जो खर्च होता तो आज पूर्णपणे बंद झालेला आहे. गॅस डिलिव्हरीसाठी ती गाडी मला एकदम सुटेबल वाटली. नमस्कार, मी दीपक ओमासे, मोरया एच पी गॅस ग्रामीण वितरक, बेडग. आजपर्यंत मी गॅस वितरणासाठी बऱ्याच कंपनींच्या डिझेल गाड्या वापरल्या, परंतु आत्ता सध्या आलेल्या बी एस सिक्स गाड्यामध्ये सारखे चालू बंद केल्यामुळे जो रिजनरेशनचा प्रॉब्लेम यायला लागला, त्या गोष्टीला वैतागून मी आपल्या Chetan Motors, कसबे डिग्रज, सांगली येथे जाऊन ई व्ही गाडीची चौकशी केली आणि ती गाडी मी ट्रायलसाठी त्यांच्याकडून घेऊन आलो. ती गाडी घेऊन आल्यानंतर मला सगळ्या गोष्टीच्या ट्रायलमध्ये ती गाडी योग्य वाटली. गॅस डिलिव्हरीसाठी ती गाडी मला एकदम सुटेबल वाटली, त्यामुळे मी ती गाडी घेण्याचा विचार केला.
TATA Ace one thousand E व्हीची payload capacity एक हजार किलोची आहे, पण त्याच्या छत्तीस एच पी पॉवरमुळे पंधराशे किलोपर्यंतचा लोड आरामात कॅरी करू शकते. कंपनीने याची रेंज सिंगल चार्जमध्ये एकशे एकसष्ट किलोमीटर दिली आहे.
या गाडीची लोड कॅरिंग कॅपॅसिटी एक हजार किलोची म्हणजे एक टनाची आहे. याच्यामध्ये छप्पन सिलेंडर बसतात. यापूर्वी याच कामासाठी मी पूर्वी डिझेल गाडी वापरत होतो. त्या डिझेलसाठीचा येणारा खर्च माझा साधारणपणे साडे चौदा ते पंधरा हजार रुपयाचा येत होता. आज रोजी मला चार्जिंग करण्यासाठी याचा खर्च साधारणपणे तीन ते साडेतीन हजार रुपये येतो आहे. यामुळे माझं या याच्यामध्ये साधारणपणे बारा ते तेरा हजार रुपयेपर्यंतचं सेव्हिंग व्हायला लागलं आहे आणि तो जो माझा ई एम I येतो आहे त्या ई एम आयसाठी या पैशातून माझं सेव्हिंग होतं आहे आणि तो त्या ठिकाणी माझा ई एम I भरला जातो आहे. म्हणजेच प्रति किलोमीटर एक रुपये खर्चाप्रमाणे ही गाडी माझी आज फिरते आणि बाकीच्या इतर गाड्या ज्या डिझेलच्या होत्या त्यांचा सर्व्हिसिंगसाठी येणारा प्रत्येक दहा हजार किलोमीटरचा जो खर्च होता तो आज पूर्णपणे बंद झालेला आहे. मुळातच या गाडीला मेंटेनन्सच अजिबातच नाही आणि जरी काही प्रॉब्लेम आला तर त्यांची टीम येऊन दोन तासामध्ये त्या गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून जातात.